अनोळखी वळण, कथा एका विश्वासघाताची. सूर्य मावळत होता आणि नारंगी रंगाची उष्णता बेडरूममध्ये हळुवारपणे पसरली होती. मधुरा पलंगावर बसून आपल्या रेशमी केसातून हळुवारपणे कंगवा फिरवत होती. तिच्या चेहऱ्यावर एक शांत आणि समाधानी भाव होता. दहा वर्षांपूर्वी याच बेडरूममध्ये तिने आणि शेखरने अनेक स्वप्ने रंगवली होती. त्यांचे प्रेमळ बोलणे, एकमेकांना दिलेले वचन आणि आयुष्यभर साथ देण्याची शपथ तिला अजूनही स्पष्ट आठवत होती. पण आज त्या शांततेला कसली तरी अज्ञात भीती पोखरत होती. खिडकीबाहेर उभा असलेला शेखर मात्र पूर्णपणे वेगळ्याच विचारात होता. त्याची नजर दूर कुठेतरी हरवलेली होती आणि त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारची बेचैनी स्पष्ट दिसत होती. मधुराने त्याच्यात आलेला बदल अनेक दिवसांपासून जाणवला होता. पूर्वी तिच्या प्रत्येक हाकेला धावून येणारा शेखर आता तिच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत होता. त्यांच्यातील संवाद कमी झाला होता आणि शारीरिक जवळीक तर पूर्णपणे थांबली होती. मधुराला या बदलाचे कारण काही केल्या कळेना. मधुरा आणि शेखरची लव्ह मॅरेज होती. कॉलेजच्या दिवसांपासून त्यांच्या मैत्रीची सुरुवात झाली आणि हळूहळू त्या मैत्रीने प्रेमाचे रूप घेतले. दोघांच्याही कुटुंबांनी त्यांच्या नात्याला आनंदाने स्वीकारले होते. लग्नाची सुरुवातीची काही वर्षे तर एखाद्या स्वप्नासारखी होती. दोघांनाही एकमेकांच्या सहवासात खूप आनंद मिळत होता. त्यांचे छोटे छोटे क्षणही खूप खास असायचे. पण जसजसा काळ पुढे सरकत गेला तसतसा त्यांच्या नात्यात एक प्रकारचा कोरडेपणा जाणवू लागला. जबाबदाऱ्या, घरकाम आणि करिअरच्या धावपळीत दोघांनाही एकमेकांना पुरेसा वेळ देणे कठीण झाले होते. मधुराला अनेकदा वाटायचे की त्यांच्या नात्यावर वेळेची आणि जबाबदारीची धूळ साचली आहे आणि ती धूळ आता साफ करायला हवी. गेल्या काही महिन्यांपासून मधुराला शेखरच्या वागण्यात खूपच जास्त बदल जाणवत होता. तो रात्री उशिरा घरी यायचा आणि मधुराने विचारल्यावर कामाचे कारण सांगायचा. त्याचे फोनवर कुणाशी तरी तासनतास बोलणे सुरू असायचे आणि मधुराने कुणासोबत बोलतोय असे विचारल्यावर तो उगाचच चिडायचा. मधुराने त्याच्या फोनमध्ये डोकावण्याचा प्रयत्नही केला, पण त्याने नेहमीच आपला फोन लॉक ठेवला होता. मधुराच्या मनात आता शंकेची पाल चुकचुकू लागली होती. माझा शेखर माझ्यापासून काहीतरी लपवतोय, हा विचार तिच्या मनात सतत येत होता. पण तिला आपल्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास होता आणि ती या विचारांना झटकून टाकायचा प्रयत्न करत होती. एके दिवशी मधुराला शेखरच्या ऑफिसमधील त्याची जुनी मैत्रीण आणि सहकारी अंजलीचा अचानक फोन आला. अंजली आणि मधुराचे संबंध नेहमीच चांगले होते. हॅलो मधुरा, कशी आहेस तू? अंजलीचा आवाज थोडा घाबरलेला वाटत होता. मी ठीक आहे अंजली, तू कशी आहेस? काय चाललंय? मधुराने विचारले. मधुरा, मला तुला शेखरबद्दल काही सांगायचे आहे. मला माहीत नाही हे तुला सांगायला पाहिजे की नाही, पण मला राहवलं नाही, अंजली म्हणाली. काय झालं अंजली? शेखर ठीक आहे ना? ऑफिसमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? मधुराच्या मनात धाकधूक सुरू झाली. तो ठीक आहे, पण मधुरा, शेखर आणि आपली नवीन कलिग रिया त्यांच्यात काहीतरी गडबड आहे. मी स्वतः अनेकदा त्यांना ऑफिसमध्ये आणि ऑफिसबाहेरही एकत्र बघितले आहे. काल तर ते एका रेस्टॉरंटमध्ये खूप वेळ एकत्र होते आणि त्यांची केमिस्ट्री बघून मला काहीतरी बरोबर वाटलं नाही, अंजलीने हळू आवाजात सांगितले. मधुराच्या हातातून फोन निसटला आणि खाली पडला. तिच्या डोक्यात एक क्षणभर काहीच विचार आला नाही.
ज्या नवऱ्यासोबत तिने आपले आयुष्य घालवले, ज्याच्यावर तिने अंधविश्वास ठेवला, त्यानेच तिचा विश्वासघात केला होता. रिया, ती तर त्यांच्या घरी अनेकदा आली होती. मधुराने रियाला नेहमी आपली चांगली मैत्रीण मानले होते. रियाच्या गोड बोलण्यावर आणि हास्यावर मधुराने अनेकदा विश्वास ठेवला होता आणि आता तिला कळले की तिच्या पाठीमागे हे सगळे चालले होते. दुसऱ्या दिवशी मधुराने ठरवले की ती स्वतः रियाला भेटून याबद्दल बोलेल. तिला रियाकडून सत्य जाणून घ्यायचे होते. तिने रियाला एका कॅफेमध्ये भेटायला बोलावले. रिया सुरुवातीला नकार देत होती, पण मधुराच्या आग्रहापुढे तिला यावे लागले. कॅफेमध्ये समोरासमोर बसल्यावर मधुराने थेट विषयाला सुरुवात केली. रिया, मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. अंजलीने मला सांगितलं की तुझं आणि शेखरचं काहीतरी सुरू आहे. हे खरं आहे का? मधुराचा आवाज स्थिर होता, पण तिच्या डोळ्यात वेदना स्पष्ट दिसत होती. रियाने नजर खाली वळवली. तिला काय बोलावे हे समजत नव्हते. मधुरा, मला माफ कर. मला खरंच माहीत नव्हतं की शेखरचं लग्न झालेलं आहे, रिया हळू आवाजात म्हणाली. काय? मधुरा आश्चर्याने म्हणाली. काय म्हणतेस तू? तुला माहीत नव्हतं की शेखर विवाहित आहे? तू आमच्या घरी किती वेळा येऊन गेलीस? तू माझ्यासोबत किती गप्पा मारायचीस? त्यावेळी तुला काहीच संशय आला नाही? रिया म्हणाली, मधुरा, शेखरने मला सांगितलं होतं की तो तुमच्यासोबत फक्त नावापुरता आहे आणि तुम्ही दोघेही लवकरच वेगळे होणार आहात. त्याने मला हे पण सांगितलं होतं की तुम्ही दोघे एकाच छताखाली राहता, पण तुमच्यात कोणतेही भावनिक संबंध नाहीत. त्याने मला त्याचे आणि तुमच्यासोबतचे काही जुने फोटो दाखवले होते आणि म्हणाला होता की आता तुमच्यात काहीच प्रेम उरलेलं नाही. मला खरं वाटलं की तो खूप दुःखी आहे आणि त्याला माझ्या मदतीची गरज आहे. जेव्हा मी तुमच्या घरी आले होते तेव्हा तो असा व्यवहार करायचा की तुमच्यात काहीतरी बिनसलं आहे. रियाने आपले म्हणणे मांडले. रियाने मधुराला काही मेसेज आणि व्हॉइस नोट्स दाखवल्या, ज्यात शेखरने मधुराबद्दल खोट्या आणि वाईट गोष्टी बोलल्या होत्या. त्या मेसेजमध्ये तो मधुराला खूप त्रास देतो आणि तिला घटस्फोट हवा आहे असे भासवतो होता. मधुराला रियाचे बोलणे ऐकून मोठा धक्का बसला. तिच्या डोळ्यातून आता अश्रू ओघळू लागले. तिला समजले की या सगळ्या परिस्थितीत रिया एकटीच दोषी नाहीये. शेखरने दोघींनाही फसवले होते. त्याच्या चेहऱ्यावर एक कुत्सित हास्य होते जेव्हा तो मधुराला आपल्या प्रेमळ जाळ्यात ओढत होता आणि दुसरीकडे रियाला आपल्या खोट्या कहाण्यांनी फसवतो होता. त्याच संध्याकाळी जेव्हा शेखर घरी आला तेव्हा मधुरा त्याच्यावर चांगलीच भडकली. तिच्या मनात साचलेला राग आणि दुःख आता बाहेर पडले. शेखर, हे काय चाललं आहे? तू मला आणि रिया दोघांनाही धोका दिला आहेस. रिया सांगत होती की तू तिला आपल्याबद्दल खोटं बोललास. तू तिला म्हणालास की तुझं आणि माझं काहीच जुळत नाही. तू तिला आपले जुने फोटो दाखवून काय नाटकं केलीस? सांग मला, खरं काय आहे? मधुराचा आवाज थरथरत होता. शेखर सुरुवातीला घाबरला आणि त्याने नकार देण्याचा प्रयत्न केला. मधुरा, तू काय बोलतेस? असं काही नाहीये. रिया चुकीचं समजत आहे, तो म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर एक बनावट काळजी दिसत होती. चुकत आहे? तू तिला काय दाखवलंस? काय सांगितलंस तिला?
तू तिला म्हणालास की मी तुला समजून घेत नाही? तू तिला आपल्या नात्यातील खोट्या तक्रारी सांगितल्यास? बोल खरं. मधुराने त्याला धारेवर धरले. शेखरला आता काहीच बोलता येईना. त्याने खाली मान घातली. हो मधुरा, हे खरं आहे. माझं आणि रियाचं अफेअर आहे. मला माफ कर, तो हळू आवाजात म्हणाला. त्याच्या डोळ्यात एक कपटी चमक होती. माफ? कशासाठी माफ करू तुला? माझ्या विश्वासाचा चुराडा केल्याबद्दल? आपल्या दहा वर्षांच्या नात्याला मातीत मिळवल्याबद्दल? तू मला किती दुखवलं आहेस याची तुला कल्पनाही नाहीये. तू माझ्यावर प्रेम केलंस की नाही याचा आता मला संशय येतोय, मधुरा ओरडली. मधुरा, प्लीज माझं ऐक. हे सगळं कसं झालं मला स्वतःलाही कळलं नाही. रियाच्या जवळ आल्यावर मला एक वेगळीच ओढ जाणवली. मला माहीत आहे मी चुकलो, पण. शेखर आपले स्पष्टीकरण देत होता. त्याच्या मनात मधुराला कशाप्रकारे मूर्ख बनवले याचा विचार करून तो हसला. बस कर तू, मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये. हे घर माझं नाहीये, हे तुझं घर आहे. तू मला आता इथे राहू देऊ शकत नाहीस. तू आणि रिया आता आनंदाने इथे संसार करा. पण लक्षात ठेव, तू जे माझ्यासोबत केलंस तेच उद्या रियासोबतही करू शकतोस, मधुराने कठोरपणे सांगितले आणि आपल्या बेडरूममध्ये जाऊन आपले काही आवश्यक सामान एका बॅगेत भरले. मधुराने शेखरचे घर सोडले. तिच्या डोळ्यातून अश्रू उघळत होते आणि मनात भविष्यकाळाची चिंता होती. तिला कुठे जायचे, काय करायचे काहीच माहीत नव्हते. काही दिवस तिने एका मैत्रिणीकडे आश्रय घेतला, पण तिला लवकरच स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते. तिने मिळेल ते काम करायला सुरुवात केली. कधी दुसऱ्यांच्या घरी भांडी घासली तर कधी लहान मुलांना शिकवले. तिने खूप हालअपेष्टा सहन केल्या, पण हार मानली नाही. तिच्या मनात एकच ध्यास होता, वजा स्वतःच्या हिमतीवर जगायचे आणि शेखरने तिला दिलेल्या धोक्याला विसरून पुढे जायचे. काही वर्षे उलटून गेली. मधुराने खूप मेहनत करून स्वतःला आर्थिकदृष्ट्या स्थिर केले. तिला चांगली नोकरी मिळाली आणि तिने एक छोटासा फ्लॅटही घेतला. ती आता आनंदी होती, पण तिच्या मनात कुठेतरी एक दुखरी आठवण अजूनही जिवंत होती. एक दिवस मधुरा आपल्या ऑफिसमधून घरी येत असताना तिला रस्त्यात रिया भेटली. रिया खूप उदास आणि थकलेली दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरची चमक पूर्णपणे गायब झाली होती. मधुराने तिला थांबवले आणि काय झाले म्हणून विचारले. रिया म्हणाली, मधुरा, मला तुझ्याशी बोलायचं होतं. मी तुला शोधतच होते. रियाचा आवाज खूप कमजोर वाटत होता. त्या दोघी एका बाजूला उभ्या राहिल्या. काय झालं रिया? तू ठीक दिसत नाहीयेस, मधुराने काळजीने विचारले. रियाने एक मोठा श्वास घेतला आणि म्हणाली, शेखरने मलाही धोका दिला. काही वर्षांच्या सहवासानंतर त्याला दुसरी एक तरुण मुलगी भेटली आणि त्याने मला सोडून तिच्यासोबत संसार थाटला. तो तिच्यासोबत खूप आनंदी आहे आणि त्याने मला पूर्णपणे विसरून टाकले आहे. रियाच्या डोळ्यातून आता अश्रू ओघळू लागले. मधुराला रियाची अवस्था बघून वाईट वाटले. तिला आज त्या वेदनांची जाणीव झाली ज्या मधुराने अनुभवल्या होत्या. मला खूप वाईट वाटतंय रिया, मधुरा तिला म्हणाली. रिया म्हणाली, मला माफ कर मधुरा. मी तुझ्यासोबत जे काही केलं ते खूप चुकीचं होतं. मला त्यावेळी शेखरच्या खोट्या बोलण्यावर विश्वास बसला आणि मी तुझ्या भावनांचा विचार नाही केला. आज मला कळतंय की मी किती मोठी चूक केली होती. मला माझ्या कर्माचं फळ मिळालं.
रिया खूप पश्चाताप करत होती. मधुराने रियाला माफ केले. तिला माहीत होते की फसवणूक किती वेदनादायी असते आणि आज रिया त्याच वेदनेतून जात होती. दोघीही एका अशा व्यक्तीमुळे दुःखी होत्या ज्याने त्यांच्या भावनांशी खेळले होते. या भेटीनंतर मधुराला अधिक समाधान वाटले. तिला समजले की वेळेनुसार सगळ्यांना आपल्या कर्माचे फळ मिळते आणि वाईट कर्मांचे परिणाम नेहमीच दुःखद असतात. मधुराने आपल्या भूतकाळातील कटू आठवणींना मागे सोडले आणि ती आपल्या नवीन आयुष्यात आनंदाने आणि आत्मविश्वासाने पुढे वाटचाल करत राहिली. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आणखी कथांसाठी आपल्या ओनली मराठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.